Hello, नमस्कार. खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या या चॅनलवर. तर खूप दिवसानंतर व्हिडिओ आलेला आहे. मध्ये काही दिवस अनु थोडीशी आजारी होती, तिची तब्येत बरी नव्हती. तब्येत म्हणण्यापेक्षा तिचा कान दुखत होता, कारण आता वातावरणामध्ये इतकी थंडी आहे, मला असं वाटतं सगळीकडेच जास्त थंडी आहे. त्यामुळे तिची सर्दी जी आहे तर ती कानात गेली होती आणि त्यामुळे तिचा कान ठणकत होता आणि त्यामुळे मग मी आत्ता तिच्या कानामध्ये ड्रॉप टाकते आणि म्हणूनच हे 8 दिवस जे आहे तर ते मला तिला बघण्यात गेले, त्यामुळे आपला व्हिडिओ आला नाही. तर आतापासून व्हिडिओ आपले रेग्युलर येतील. तर जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर आज आहे 25 जानेवारी, म्हणजे हा व्हिडिओ मी 25 जानेवारीला शूट केला होता. अनुच्या शाळेमध्ये 26 जानेवारीची जी काही सेलिब्रेशन आहे तर ते 25 जानेवारीला म्हणजे झेंडावंदन जे आहे तर ते 25 जानेवारीला सेलिब्रेट करणार होते आणि 26 जानेवारीला त्यांना सुट्टी होती. तर म्हणून मग तिला शाळेमध्ये सांगण्यात आलं की एकतर तुम्ही व्हाईट कलरचा ड्रेस मुलांना घालून पाठवू शकता किंवा ट्राय कलरचा, म्हणजे आपला जो तिरंगाचा जो कलर आहे त्या कलरचा. तर अनुला अशी छान पांढरी कुर्ती मी काल घेऊन आले, तिच्याकडे नव्हते ॲक्च्युली पांढऱ्या कलरचं असं काहीतरी, आणि ब्लू लेगिन्स मी खाली घातलेले आहे. पहिल्यांदा अनुनी पंजाबी ड्रेस घातलेला आहे आणि तिला आता छान रेडी करते. लहान होती तेव्हा मला खूप हौस असायची, मस्त छान पावडर, गंध, त्याचबरोबर काजळ वगैरे असं छान सगळं लावून मी छान तिला तयार करायचे. जशी जशी मोठी होत गेली तसं तसं तिला ते नको वाटायला लागलं आणि ती काजळ वगैरे नकोच म्हणते, ती पावडर पण लावू देत नाही. परंतु आज ठरवलं की आज छान स्पेशल दिवस आहे, सगळेजण छान रेडी होऊन येतील तर तुला पण मी रेडी करणार आहे असं म्हणून मी तिला मांडीवर घेतलं आणि तिचं सगळं आवरून देते आहे. आणि मुलांना असं छान आवरायला ते लहानपणीचे दिवस वेगळेच असतात आणि आज मला अगदी तीच फिलिंग आली जेव्हा मी लहानपणी अनुला मांडीवर घेऊन आवरायचे. आता इतकी मोठी झाली की मांडीवर पण बसत नाही आहे. तर आता इथे मी तिला पावडर लावलेला आहे, त्याचबरोबर काजळ लावलेला आहे आणि मी तिला आता टिकली लावणार आहे. तर टिकली मी विचार केला की अशा पद्धतीने लावणार आहे, ट्राय कलरची, म्हणजे आपला जो तिरंग्याचा कलर आहे, तर माझ्याकडे कलरफुल टिकली होती तर त्या पद्धतीची टिकली मी तिला लावणार आहे. आणि कानामध्ये औषध टाकून तिच्या कानामध्ये मी कापूस घातलेला आहे आणि मग तुम्हाला मी जवळून पण दाखवणार आहे. तर आता तुम्ही आजूबाजूला बघू शकता खूप पसारा पडलेला आहे. मला सगळी कामं आवरायची आहे, परंतु असा विचार केला की अनुला मी 9 वाजता एकदा स्कूलला सोडून येते आणि मग बाकीची सगळी कामं आवरणार आहे. तर आता पुन्हा एकदा मी तिला मांडीवर घेतले आणि तिला टिकली लावते आहे. तर मुलांना असं छान व्यवस्थित तयार केलं ना तर त्यांनाही छान वाटतं आणि आपल्यालाही छान वाटतं. शेवटी 26 जानेवारी म्हटलं तरी आपला राष्ट्रीय सण आहे आणि मुलांना आपली संस्कृती, आपले राष्ट्रीय सण, उत्सव आणि जे काही आपले सण आहेत बाकीच्या सगळ्या गोष्टी कळाव्यात म्हणून मी या सगळ्या गोष्टी खूप उत्साहाने करत असते. तर हे बघा, तुम्हाला खूप जवळून दाखवते. तिला छान असं रेडी केलेलं आहे. केसांचं अजून बाकी आहे, मी विचार करते काय करू, पण असं छान तयार केले. ट्राय कलरची छान टिकली लावलेली आहे आणि मस्त छान तयार केले. हे बघा.
आणि मॅडम थोडंसं जरा TV बघण्यात व्यस्त आहेत. समोर मी कोकोमेलन लावून दिलं आहे, कारण आता तिला स्कूलला जायचं आहे म्हटलं तोपर्यंत तरी ती थोडीशी शांत राहील. हे बघा, तर आता इथे तिरंग्या कलरची मी ओढणी आणली होती, तर ती पण ओढणी मला तिला लावून द्यायची आहे. त्याचबरोबर मी विचार करत होते, केस थोडीशी वाढलेली होती, तर म्हटलं की चला दोन साईडला दोन असं छान काहीतरी पोनी वगैरे करता आली तर करता येईल, अदरवाईज तसेच केस ठेवते असा मी विचार करत होते. अगदी छान केसांना तेल लावलेलं आहे आणि आता पोण्या घालणार आहेत दोन. तर आणि ते कसं आहे ना, मुलांच्या मनावर असतं, त्यांना तिला सगळं विचारून आता कळायला लागले तर बऱ्यापैकी तिला गोष्टी विचारूनच केलेल्या बऱ्या, नाहीतर ती रडायला सुरू करून देते. आणि मला असं वाटतं सगळ्याच मुलांचं तसं आहे, त्यांना विचारून अगदी गोड बोलून त्यांना शाळेत पाठवावं लागतं. अनुचं तर जसं ती आजारी पडली तेव्हापासून शाळेत जायला नकोच म्हणतीये, पण मी तिला जबरदस्तीने शाळेत पाठवतीये, कारण गेलंही पाहिजे ना. घरी राहिलं की मुलांना मग ती सवय होते आणि मग ते नको म्हणतात शाळेत जायला. तर आता इथे मी छान तिच्या वेण्या दोन अशा पोण्या घालते आहे आणि ह्या अशा पद्धतीच्या. आणि तिच्या शाळेमध्ये ना गॅदरिंगची पण तयारी सुरू आहे, तिच्या स्कूलमध्ये लवकरच छान गॅदरिंग होईल, तर ते सुद्धा मला जर तुमच्यासोबत शेअर करता आलं तर नक्की शेअर करीन. आणि खाऊ घालण्याचं म्हणाल तर सकाळी सकाळी तिला जबरदस्ती दूध पाजलेलं आहे मी. थोडंसं दूध घेतलं होतं कपामध्ये. आणि सकाळी सकाळी मुलं थोडीशी उशिरा उठली ना की खाण्यापिण्याची थोडीशी नाटकं सुरू करतात, नको नको म्हणतात, परंतु स्कूलला जायचं आहे. स्कूलमध्ये टिफिन फिनिश करते, पण कधी करते कधी करत नाही, म्हणून तिला दूध पाजवूनच पाठवते आहे. तर हे बघा, इथे मॅडम आता छान रेडी झालेले आहे. आणि ओढणीचं काय करू असा विचार करत होते, ओढणीला पिन वगैरे लावू का, पण नको म्हटलं, ती ओढणी तशीच तिला लावून देणार आहे. तर मुलांना असं छान कधीतरी वेगळं मस्त छान आपल्या सणावारांना आणि किंवा स्कूलमध्ये काही कार्यक्रम असला तर असं छान आवरून पाठवलं ना की त्यांनाही छान वाटतं आणि आपल्यालाही छान वाटतं. आणि थोडंसं मुलांनाही त्या सणाबद्दल थोडासा उत्साह राहतो किंवा थोडंसं कळतं की काहीतरी आहे स्कूलमध्ये आणि कुठला तरी कार्यक्रम आहे. आत्ता तर तिला सांगितलं तर तिला काहीही कळणार नाही की आपण 26 जानेवारी का सेलिब्रेट करतो, पण ज्यावेळेस तिला थोडंसं कळायला लागेल, 4-4.5 वर्षांची होईल, बऱ्यापैकी समज येईल, त्यावेळेस तिला त्या सगळ्या गोष्टींचा आपण सण समारंभ का सेलिब्रेट करतो किंवा त्याचं काय महत्त्व आहे आपल्या आयुष्यामध्ये किंवा आपण का त्या गोष्टी पाळतो, तर ते सगळं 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 मी तिला छान व्यवस्थित सांगणार आहे. तुम्हीसुद्धा जर तुमची मुलं मोठी असतील किंवा अनुच्या वयाची असतील तर या गोष्टी करत जा, कारण त्यांना तरच आपली संस्कृती कळेल आणि आपल्या पुढच्या पिढीला आपण ह्याच गोष्टी देऊ शकतो. नाहीतर कॉन्व्हेंटच्या या स्कूलमध्ये किंवा कॉन्व्हेंटच्या जगामध्ये ते सगळे वेस्टर्न संस्कृती फॉलो करतील आणि आपली जी संस्कृती आहे आपली महाराष्ट्राची, तर ती त्यांना माहीतच होणार नाही, कारण आपण मॉडर्नच्या जमान्यामध्ये त्यांना या गोष्टींचं ज्ञान द्यायलाच विसरून जातो. तर आता तिला मी स्कूलला पाठवून आले आणि त्यानंतर घरामध्ये जो पसारा पडलेला होता तर विचार केला की पटापट पटापट सगळं आवरून घेते. तर हॉलपासून मी सुरुवात केलेली आहे आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी जिथल्या तिथं ठेवून देते. सगळ्यात पहिल्यांदा चपला, जो घरात सगळ्यात जास्त पसारा होतो तो म्हणजे चपलांचा. कुणीही बाहेरून आलं की पहिल्यांदा चपला घरातच काढून देतं आणि ते शू रॅकचा बिचाऱ्याचा काहीही उपयोग नाही, त्यामध्ये मलाच चपला सगळ्या ठेवून द्याव्या लागतात. तर ते सगळं मी उचलून ठेवलेलं आहे. आणि त्यानंतर अनुने थोडीशी कलरिंग केली होती काल, तर ते सुद्धा सगळं अस्ताव्यस्त पडलेलं होतं, तर ते सुद्धा मी आता सगळं जिथल्या तिथं ठेवून देते. मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की तिचा एक स्पेशल असा कप्पा केलेला आहे मी आणि त्या कप्प्यामध्ये खेळणीचा वेगळा कप्पा आणि अभ्यासाचा ठेवण्याचा वेगळा कप्पा असं केलेलं आहे. त्यामुळे काय होतं ना की गोष्टी सॉर्ट आउट होतात आणि मुलांना सापडायला पण मदत होते. तर जे काही आता पसारा इकडे तिकडे छोटी मोठी पेन्सिल, खोडरबर जे काही पडलेलं होतं तर ते सगळं मी उचलते आहे आणि ज्या गोष्टी झाडण्यासाठी मला टाकायच्या आहेत तर त्या सगळ्या बाजूला टाकते आहे. सोफा मी आता पहिल्यांदा आवरून घेते. आणि काय होतं ना की घर आपलं छान ऑर्गनाईज नीटनेटकं असलं ना की आपल्याला पण छान प्रसन्न वाटतं आणि कारण दिवसभर आपल्याला घरामध्येच थांबावं लागतं, त्यामुळे घर आपलं स्वच्छ राहणं खूप गरजेचं आहे. आणि त्या मानाने अनु खूपच समजूतदार आहे, कारण ज्या ज्या वेळेस ती तिच्या वस्तू वापरायला काढते किंवा खेळायला काढते तर ती जिथल्या तिथे सगळ्या वस्तू ठेवून देत असते. परंतु कधीतरी असं होतं की ती त्या वस्तू उचलत नाही आणि साहजिक आहे, अजून खूपच लहान आहे, 3 वर्षांचीच आहे. तिच्याकडून मी घर आवरण्याचा किंवा काय काय म्हणजे आपण तिच्याकडून एक्सपेक्ट करू शकतो, तर त्या पद्धतीने तरी ती बऱ्यापैकी बघते मला. तर तिला असं असतं की मम्मा घर घाण झालं आहे, आपण दोघे आवरायचं का, असा तिचा बऱ्याचदा प्रश्न असतो. एवढूशा जीवाला पण या गोष्टी कळायला लागल्या, हे ऐकून पण मला खूप छान वाटतं. तर आता इथे मी हॉल सगळा आवरून घेतलेला आहे. त्यानंतर मी किचनमध्ये आले आणि सेम किचनमध्ये सुद्धा तेवढाच पसारा आहे. मी फक्त सकाळी उत्कर्षचा टिफिन केला होता, नाश्त्याला केलं होतं आणि अनुलासुद्धा खाऊ म्हणजे दूध पिऊन पाठवलं होतं. माझं मात्र खाण्यापिण्याचं राहिलेलं होतं, म्हणून मस्तपैकी छान ड्रायफ्रूटचा लाडू घेतला आणि लाडू खाता खाताच मला छान असा मस्त फक्कड गरमागरम चहा ठेवणार आहे. कॉफी पण होती घरामध्ये, पण म्हटलं नको कॉफी, आत्ता मला चहाची तलब झाली आहे, कारण सकाळचा जो निवांतचा चहा असतो तर तोच माझ्या नशिबात नसतो. मी खूप घाई गडबडीमध्ये कसा तरी चहा बनवते आणि पटकन पिते, कारण मला या दोघांना जोपर्यंत उत्कर्ष ऑफिसला आणि अनु स्कूलला जात नाही ना तोपर्यंत मला निवांत वेळच मिळत नाही. त्यामुळे मग म्हटलं की चला आपला छान निवांत चहा करूया आणि आरामात थोडेसे चहाचे 2 घोट घेत आरामात थोडंसं बसूया, कारण काम तर काय आपलं दिवसभर केलं तरी उरकतच नाही. त्यामुळे मग म्हटलं की पटापट मी थोडंसं खाऊन घेते आणि चहा घेते. तर या तुम्हीसुद्धा चहा घ्यायला. आणि मला असं वाटतं प्रत्येकीची आपली मॉर्निंग अशीच असेल. मुलं आणि नवरा घराबाहेर जाईपर्यंत आपल्याला म्हणजे लिटरली आपण घड्याळाच्या काट्यानुसार पळत असतो. माझं तर 2-2 मिनटाला मी घड्याळाकडेच बघत असते, किती वाजले किती वाजले, कारण डबा द्यायचा असतो सकाळी आणि अनुला पण उठवायचं असतं, अनुला तयार करायचं असतं. बऱ्यापैकी मी मोस्ट ऑफ the time हाच विचार करते की अनुला शक्यतो स्कूलला आंघोळ करून पाठवते. जर खूपच तिला उशीर झाला उठायला तरच तिला थोडंसं हातपाय धुवून पाठवते.
पण मी शक्यतो असाच प्रयत्न असतो की आंघोळ करून, कारण आंघोळ करून गेलं ना की तिलाही फ्रेश वाटतं. आणि शिक्षणाच्या मंदिरात असं म्हणतात की तसंही पाठवू नये, म्हणजे तसंच जाण्यापेक्षा ती थोडीशी आंघोळ वगैरे करून गेली तर आपण त्या गोष्टीचा जे काही शिकतोय, जे काही ज्ञान घेतोय त्या गोष्टीचासुद्धा रिस्पेक्ट करतो असं मला पर्सनली वाटतं. त्यामुळे पण मी तिला छान रेडी करून पाठवले. तिलासुद्धा डबा दिलेला आहे. आणि आता जे काही माझ्यासाठी चपाती वगैरे केलेली होती तर ती नाही, चपाती नव्हती केली ॲक्च्युली, मला वाटतं 25 तारखेला गुरुवार होता आणि गुरुवारचा मला उपवास असतो, त्यामुळेच मी मस्तपैकी छान चहा घेते आहे. आणि इथे साबुदाणा रात्रीच भिजत घातलेला होता, तर तो मी जेवणाच्या वेळी म्हणजे 12:30-1 वाजता परतून मस्त गरमागरम खाणार आहे. तर आता किचनची सगळी कामं आवरायची आहे, परंतु निवांत करते आहे, खूप घाई गडबड करत नाही आहे, तुम्ही बघू शकता, कारण ही कामं आपल्यालाच करायची आहे. आणि खरं सांगू का, बेडरूममध्ये सुद्धा एवढाच पसारा आहे, तो सुद्धा आवरायचा आहे. पण म्हणलं की पहिल्यांदा चहा, मी असं नेहमी म्हणते की पेट्रोल मला एकदा गाडीमध्ये टाकावं लागतं, म्हणजे चहा आपल्याला छान मस्तपैकी मस्त आपल्या मनासारखा पिला ना की खूप एनर्जी आल्यासारखं होती. ते चुकीचं आहे ॲक्च्युली, ते आपल्या काय म्हणता डोक्याला कळतं पण मनाला कळत नाही ना, चहा घेतल्याशिवाय एनर्जीच येत नाही असं आपल्या मनाला वाटतं. आणि म्हणून मस्तपैकी छान पेट्रोल एकदा टाकून घेते आणि मग जी काही गाडी सुटणार आहे आणि जी काही आपण कामाला लागणार आहे, जो काही स्पीड येणार आहे, म्हणजे 2x 3xच्या पटीने स्पीड येतो आणि मग तेवढी कामं पटापट होतातसुद्धा. तर हे बघा, आता थोडीफार जी काही चहा उकळेपर्यंत बारीक सारीक कामं आहेत तर ती मी करून घेते आहे. आणि बाकीची जी काही मोठी मोठी कामं आहेत, म्हणजे जे काही मी बाकीचं आवरणार आहे, आज विचार केला की थोडंसं किचन वरवर का होईना पण साफ करून घेते, कारण खूप दिवस झाले अनु मागे जवळपास आठवडाभर आजारी होती, त्यामुळे पण माझं जास्त लक्ष देणं झालं नाही. मी फक्त वरवरची कामं करायची जी काही आपली नेसेसरी आहे, म्हणजे अगदी स्वयंपाक केला की झालं, किंवा वरवरची जी काही झाडून फरशा भांडे वगैरे फक्त जी नॉर्मल कामं करायची, जी काही रोजची क्लिनिंग आहे आपली ती व्यवस्थित होत नव्हती. आणि म्हणून मी आज ठरवलं की मस्त छान व्लॉग पण शूट करते, तुम्हालाही दाखवते आणि मी घरसुद्धा थोडंसं आवरून घेणार आहे. तर चला मग हे बाकीचं जे काही आहे तर ते सगळं मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेल, कारण आता जर व्हिडिओ कंटिन्यू केला ना तर व्हिडिओ खूप मोठा होईल आणि त्या पुढच्या व्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत सगळं शेअर करीन. तर आता मी मस्त छान निवांत बसून चहा घेणार आहे. मोबाईल, TV सगळं बाजूला ठेवून मी आता फक्त हा मी टाईम जो आहे तर तो एन्जॉय करणार आहे. आणि खरं सांगू का की खूप गरम गरम चहा ना मला पिला जात नाही, त्यामुळे विचार केला की थोडासा नॉर्मल तो थंड होईपर्यंत फक्त एकदा भांडी लावून देते आणि मग निवांत चहा घेत बसते. तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि प्लीज आपल्या चॅनलवर कॉन्स्टंट म्हणजे राहा, अनसबस्क्राईब करू नका, कारण खूप जणांना असं वाटतं की व्हिडिओ आला नाही तर म्हणजे तर कधी व्हिडिओ येणार नाही असं नाही आहे. मी शक्यतो सोमवार आणि गुरुवार या दोन दिवशी व्हिडिओ अपलोड करण्याचा प्रयत्न करते. तर त्यामुळे आपल्या चॅनलवर स्टिक राहा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर असेच घराशी रिलेटेड जे व्हिडिओज आहेत तर ते मी तुमच्यासोबत शेअर करीत राहीन. हाच व्हिडिओ कंटिन्यू होणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचे खूप मनापासून आभार आणि पुन्हा भेटूया अशा छानशा नवीन टॉपिकसोबत. तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.